नमस्कार मित्रांनो, Shabdartna Bhashan Academy आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Shabdartna Bhashan Academyच्या माध्यमातून आपण गेली दहा वर्ष भाषण प्रशिक्षण, व्यक्तिमत्व विकास, राजकीय नेतृत्व प्रशिक्षण या विषयावरती सातत्याने मार्गदर्शन करत आहोत. आजचा आपला विषय आहे तो म्हणजे भाषणाची सुरुवात कशी करावी. भाषणाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला भाषणासाठी खूप निमंत्रण असतात, छोट्या छोट्या ठिकाणी आपल्याला भाषणाची बोलण्यासाठी संधी असते, परंतु आपल्याला समजत नाही, आपल्याला उमजत नाही, आपण गोंधळामध्ये पडतो की भाषणाची सुरुवात कशी करावी. ह्या एका प्रश्नाने आपल्याला पूर्णपणे गोंधळामध्ये टाकलेलं असतं. तर मित्रांनो, हे तुम्ही हा व्हिडिओ जो पाहितला त्यानंतर तुमची कायमची पूर्णपणे भाषणाची जी सुरुवात करायची समस्या आहे ती कायमची समस्या संपणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथमच मला आपलं युट्यूब चॅनल पाहत असाल तर आपलं चॅनल subscribe करा, बाजूला दिलेलं बेल आयकॉन क्लिक करा. तर मित्रांनो, भाषणाची सुरुवात करण्यासाठी आपण भाषणाची सुरुवात करण्यासाठी साधारणतः एक पंधरा ते वीस प्रकार आहेत, परंतु आज मी तुम्हाला अत्यंत सोपा आणि अत्यंत परिणामकारक आणि लोकांना आवडेल, लोकांना ऐकायला चांगलं वाटेल, श्रोता हा मंत्रमुग्ध तुमच्या भाषण ऐकत असताना तो अत्यंत श्रवणीय वाटेल त्याला, अशा पद्धतीचं मी तुम्हाला सुरुवात सांगणार आहे. आणि भाषणाची सुरुवात कोणती, तर अभिवादन करून. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जे काही महापुरुष आहेत, महामानव आहेत, अशा सर्वांना अभिवादन करून आपल्या भाषणाची आपल्याला सुरुवात करणं अपेक्षित आहे. तर मग कशी करायची? आपल्या महाराष्ट्राचं आपण जेव्हा इथे भाषण करणार आहोत तेव्हा महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, ज्या सिंहासारख्या तडफदार एका रणझुंजार नेतृत्वानं स्वराज्याची पताका आपल्या खांद्यावरती घेतली आणि या मातीमध्ये स्वराज्याचा विस्तार केला, असा रणझुंजार धर्मवीर संभाजीराजे, ज्यांच्या कीर्तनातून, ज्यांच्या गाथेच्या अभंगातून महाराष्ट्राची जनता ही शिक्षित झाली, सुधारली आणि ज्यांच्या वाणीतून, शब्दातून खऱ्या अर्थाने ताकदमय शब्द बाहेर पडायचे, असे थोर जगद्गुरु संत तुकाराम महाराज गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला म्हणून खऱ्या अर्थाने कीर्तनाच्या माध्यमातून जनतेला स्वच्छतेचा संदेश देणारे, प्रबोधन करणारे थोर संत गाडगे बाबा, खऱ्या अर्थाने माझ्या श्वासाश्वास आहे तोपर्यंत बहुजनाची मुलं शिकली पाहिजेत यांच्यासाठी रयत शिक्षण संस्थेसारखं एक मोठं शिक्षणाचं वटवृक्ष उभा करणारे, बहुजनांच्या मुलांना व्यापक रूपाने शिक्षण देणारे कर्मराव भाऊराव पाटील, खऱ्या अर्थाने बहुजनाची मुलं शिकली पाहिजेत यांच्यासाठी प्रथमतः शाळा सुरू करणारे, शेतकऱ्याचं प्रबोधन करणारे, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रथमदर्शी समाधी स्थळ शोधून काढून त्यावरती पवाडा लिहिणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आपल्या पतीच्या खांद्याला खांदा देऊन त्यांच्या संघर्षामध्ये वाटा उचलणाऱ्या आणि पहिल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले, ज्यांनी अखंड भारताला एकसंध केलं, ज्यांच्या लेखनाने, ज्यांच्या कायद्याने आज गेली सत्तर वर्ष जो भारत संविधान या एका पुस्तकावरती चालत आहे, असे महान मानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी दीड दिवस शाळेमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं शिक्षणाची ताकद काय आहे आणि ज्यांनी सांगितलं ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असे प्रबोधनकार अण्णाभाऊ साठे, अशा थोर महामानवांना या ठिकाणी मी विनम्रपणे अभिवादन करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्र हो, भाषणाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत सोपी आणि अत्यंत परिणामकारक अशी ही पद्धत आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा भाषण करायला लागतो तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळेस कविता, शेरो शायरी, चारोळी ह्या पाठ नसतात आणि त्यामुळे भाषण करण्यासाठी जर आपण अभिवादनाचं भाषण केलं म्हणजे महामानवाची नावं घेऊन आणि त्यांचं जे काही कर्तृत्व आहे ते अगदी काही शब्दामध्ये आपण ते मांडलं तर ते समोरच्या लोकांनाही चांगलं वाटतं आणि आपल्याला त्या ठिकाणी भाषण करत असताना प्रचंड टाळ्या मिळतात. ही भाषण कौशल्याची ताकद आहे. मित्रांनो, शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला आत्ताच आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे जर भाषण प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर मुंबई, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तुम्ही सहभागी होऊ शकता. तर भेटूया लवकरच आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.